आज आपण ढाबा स्टाईल चमचमीत असे छोले मसाले पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, करायला तितकी सोपी, खायला तितकीच टेस्टी अशी ही Chole Masala आपला इथं तयार होणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया आपण रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिसायला किती टेम्पटिंग असे आपले हे छोले दिसत आहे. तर चला लगेच सुरुवात करूया. तिथे 1 कप छोले मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि नंतरून आपण ना हे छोले कुकरला शिजवून घेतलेले आहे. शिजून घेताना आपण ना इथे 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यातच थोडंसं मीठ आणि मी इथं हिंग घातलं होतं. तर अशा पद्धतीने मस्त असे सॉफ्ट आपले छोले इथे शिजून निघले आहेत. आता पुढची कृती पाहूया. त्यासाठी कढई घेतलेली आहे. कढई आपण चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यात आपण 2 चमचे इथं तेल घालून घेऊया. आपल्याला तेल चांगलं गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि मी 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक असे पेस्ट करून घेतलेले आहे मिक्सरला. तर ते कांदाही आपण चांगला तेलात लाल होईपर्यंत इथं परतून घेऊया. एकदम मस्त असे हे छोले तयार होतात. तर आता कांद्याचा कलर हलकासा लाल होईपर्यंत आपण वाट पाहूया. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की आपण त्यात खडे मसाले ॲड करून घेऊया. 2 तेजपत्ते आणि बाकीचे खडे मसाले जे तुमच्याकडे असेल ना ते खडे मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घ्या. त्याचबरोबर एक पेस्ट केलेली आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर ही पेस्टसुद्धा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आलं लसूणचा जो कच्चापणा आहे तो थोडासा घालून घेऊया, चांगला तर इथं परतून घेऊया आपण. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे टमाटे आणि 1 चमचा तीळ घेतलं होतं, त्याचीही एकदम बारीक अशी आपण प्युरी करून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपण ना चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे किंवा तेल सुटेपर्यंत आपण हे सगळे जिन्नस इथं परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता जे बेसिक मसाले लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल तिखट, धना पावडर आणि छोले मसाला आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे इथं मीठ घेतलेले, सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगले एकजीव करून घेऊया. मसाले जळू नये म्हणून थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपले मसाले इथं जळणार नाही. इथं मी संपूर्ण भाजीमध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता हलकेसे मसाले आपण तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेल चांगलं सुटलेलं आहे. तर 1 चमचा कसुरी मेथी हातावर चांगली क्रश करून घेतलेली आहे आणि तीही घालून घेऊया. कसुरी मेथी घातल्यामुळे छोलेला मस्त अशी टेस्ट येते, चव अशी छान येते. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा इथं बटर घातलेला आहे. तुम्ही नक्कीच ह्या भाजीला बटर घालून बघा, खूप छान अशी इथं चव लागते आपल्या बटरमुळं. तर आता मस्त सगळ्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता जे आपण छोले शिजवून घेतले होते ते सगळे छोले पाण्यासकट आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मसाल्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता इथं तुम्हाला किती पाणी हवं आहे किंवा छोले कितपत हवे आहे त्यानुसार तुम्ही इथं ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्याआधी साईडला मी चहाचं हे पाणी घालणार आहे. थोडक्यात चहापत्ती आपण पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे. साधारण 1.5 चमचा चहा पावडर मी पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे आणि गाळून आपण त्याचं हे पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे.
बाहेरसारखी आपली ढाब्यासारखी रेस्टॉरंटसारखी कलर येण्यासाठी आपण हे चहा पावडरचं पाणी इथं वापरलेलं आहे. तर एवढा थिकनेस मी इथं ठेवलेला आहे आपल्या भाजीला. तुम्हाला कितपत इथं पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करा. मोठ्या गॅसवर 5 मिनटं उकळी काढून घेतलेली आहे. आता 10 मिनटं आपण ही भाजी बारीक गॅसवर शिजवून घेऊया. इथं साधारण 10 मिनटं झालेली आहेत. मस्त अशी आपली भाजी इथं तयार झालेली आहे. कलर तुम्ही पाहू शकता, तवंगी आपल्या भाजीचा किती मस्त असा आलेला आहे. एकदा सगळी भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया. एवढा थिकनेस आपण या भाजीचा ठेवलेला आहे. जशी रेस्टॉरंटमध्ये ढाब्यामध्ये भाजी मिळते सेम त्या पद्धतीने आपल्याला भाजीला इथं कलर आलेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली ही भाजी दिसत आहे. थिकनेसही तुम्ही भाजीचा पाहू शकता. लगेच भाजी इथं आपण सर्व करून घेऊया. तर तुम्ही पाहतच असाल व्हिडिओवर किती मस्त अशी भाजी दिसत आहे. तर लगेच आता आपण सर्व करून घेऊया ही भाजी. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भातासोबत किंवा तुम्ही ही पराठेसोबत, नानसोबत, भटोरेसोबत, कशासोबत ही भाजी तुम्ही एन्जॉय करू शकता. ह्याच्या आधीही मी छोलेची भाजी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. छोले भटोरे गव्हाच्या पिठापासून छोले भटोरे कसे करायचे हेही मी दाखवलेलं आहे. तुम्ही जाऊन चेकआउट करा आणि छोले मसालाही कसा करायचा तेही आधी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. ते एकदम घरातल्या कमी साहित्यापासून हे छोला मसाला कसा होतो हेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षास रेसिपीला फेसबुक पेजवरही फॉलो करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.